नमस्कार शेतकरी मित्रांनो, Vijay Suryavanshi आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमचे चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. सांगली चारशे ते तीन हजार पाचशे, सरासरी एक हजार नऊशे पन्नास रुपये. पिंपळगाव बसवंत एक हजार ते तीन हजार, सरासरी एक हजार नऊशे रुपये. नाशिक एक हजार शंभर ते दोन हजार तीनशे, सरासरी एक हजार आठशे रुपये. मुंबई पाचशे ते दोन हजार आठशे, सरासरी एक हजार सहाशे पन्नास रुपये. अहमदनगर चारशे ते तीन हजार, सरासरी एक हजार नऊशे पन्नास रुपये. लासलगाव आठशे ते दोन हजार नऊशे, सरासरी एक हजार नऊशे रुपये. कळवण सातशे ते दोन हजार सातशे, सरासरी एक हजार आठशे रुपये. चांदवड एक हजार ते दोन हजार नऊशे, सरासरी एक हजार सातशे ऐंशी रुपये. सटाणा चारशे पंचवीस ते दोन हजार चारशे दहा, सरासरी एक हजार आठशे चाळीस रुपये. कोल्हापूर एक हजार ते चार हजार, सरासरी दोन हजार दोनशे रुपये. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.